एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बालभारती पुस्तकातील चौथा धडा आहे. धड्याचे नाव डॉक्टर पंजाबराव देशमुख, लेखक मधुकर केचे. पापळ हे अमरावती जिल्ह्यातील एक छोटेसे गाव. पन्नास साठ वर्षापूर्वी या गावात फारशा सोयी नव्हत्या. अशा या आडवळणाच्या गावी शामराव बापू नावाचा एक गरीब कष्टाळू शेतकरी राहत होता. बापूंचा मुलगा फारच चुणचुणीत होता. या मुलाचे नाव होते पंजाब. घरी सर्व त्याला भाऊ म्हणून हाक मारीत. भाऊला शाळेत थोडे उशिराच दाखल करण्यात आले. तेव्हा त्याचे वय साडेसात वर्षाचे होते. गावातील शाळेत फक्त तीन इयत्ता होत्या. भाऊंचे तिसरीपर्यंतचे शिक्षण संपले. पुढे काय करावे हा प्रश्न बापूंना पडला. पापळला चौथीचा वर्ग नव्हता म्हणून भाऊचे एक वर्ष वाया गेले. आपल्या मुलाने खूप शिकावे असे बापूंना मनापासून वाटायचे. त्यांनी त्याला सोनगावला मामाकडे पाठवले. सोनगावहून पाच किमीवर असलेल्या चांदूरच्या शाळेत त्यांनी भाऊचे नाव घातले. भाऊला सोनगावहून चांदूरला रोज पायी जावे यावे लागत असे. त्याला होत असलेला हा त्रास बापूंना पाहवेना. त्यांनी पुढच्या वर्षी त्याला कारंजाला ठेवले. तेथे भाऊ आपल्या मावसभावाकडे राहून शिकू लागला. येथेही आपल्या हुशारीच्या जोरावर भाऊने दरवर्षी परीक्षेत भरघोस यश मिळवले. शिष्यवृत्तीसाठी अमरावतीला होणाऱ्या परीक्षेला त्याने बसावे असे शिक्षकांना वाटले. ही परीक्षा देण्यासाठी भाऊ अमरावतीस गेले. तेथे वसतिगृहात तो अभ्यासाला बसला असता आवारात मुलांचे मोठमोठ्याने बोलणे ऐकून बोलणे त्याला ऐकू आले. त्यावेळी मॅट्रिकची परीक्षा चालू होती. भूमितीचा पेपर देऊन ही मुले नुकतीच परतली होती. भाऊच्या खोलीजवळ भूमितीच्या एका उदाहरणासंबंधी काही विद्यार्थी मोठमोठ्याने वाद घालत होते. भाऊने त्यांच्या हातातील प्रश्नपत्रिका मागून घेतली व ते उदाहरण वाचले. त्या मुलांचे उत्तर चूक होते. भाऊने त्यांना ते उदाहरण चटकन सोडवून दाखवले. भाऊ तेव्हा आठव्या इयत्तेत शिकत होते. त्याची ही हुशारी पाहून मुले अगदी थक्क होऊन गेली. भाऊची चिकाटी वाखाणण्यासारखी होती. तो अमरावतीला शिकत असताना छात्रालयात राहत असे. त्या छात्रालयात लोणी येथील काही मुलेही राहत होती. एकदा लोणीचे डॉक्टर मालपे आपल्या गावच्या मुलांना भेटायला तेथे आले होते. इतरांना गणितातील कोडी घालायची व त्यांची बुद्धिमत्ता परीक्षा पाहायची हा डॉक्टर मालप्यांचा छंद. त्या रात्री त्यांनी छात्रालयातील काही मुलांना एक कोडे घातले. विद्यार्थ्यांनी ते कोडे सोडवायचा खूप प्रयत्न केला. शेवटी निराश होऊन ते झोपी गेले. नाटक पाहायला गेलेले डॉक्टर मालपे रात्री तीनच्या सुमारास छात्रालयात परत आले. सारी मुले डराडर झोपली होती. पण एक मुलगा मात्र कसला तरी विचार करत बसला आहे असे त्यांना दिसले. डॉक्टरांना त्याचे फार कौतुक वाटले. त्यांनी त्या मुलाला झोपायला सांगितले. त्याला ते कोडे काही सुटले नव्हते. काहीशा अनिच्छेनेच भाऊ झोपी गेला. पण सकाळी उठल्याबरोबर मात्र त्या कोड्याचे उत्तर त्याने डॉक्टर मालप्यांना सांगितले. त्यांनी भाऊंची पाठ थोपटली. पुण्याला ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत होता. त्याचवेळी उच्च शिक्षणासाठी आपणही इंग्लंडला जावे अशी त्याला इच्छा झाली. त्याचे आईवडील गरीब होते. त्याला थोडीफार शेती होती. भाऊची इच्छा पूर्ण करावी म्हणून त्यांनी सावकाराकडे जमीन गहाण टाकली. अशा रीतीने कर्ज काढून त्यांनी भाऊला इंग्लंडला पाठवले. तेथे डी. फिल ही उच्च पदवी त्यांनी संपादन केली. शिवाय ते बॅरिस्टरही झाले. आपले उच्च शिक्षण संपवून भाऊ आपल्या मायदेशी परत आले. त्यांनी वकिली सुरू केली. पैसाही भरपूर मिळू लागला. परदेशात मिळवलेल्या बॅरिस्टरच्या जोरावर भाऊंना लाखो रुपये कमावता आले असते. पण त्या पैशाचा मोह त्यांना झाला नाही. त्यावेळची दीनदुबळी जनता त्यांच्यासमोर उभी राहिली. गरिबीमुळे हजारो लोक आपल्या मुलांना उत्तम शिक्षण तर सोडाच, पण पुरेसे अन्नही देऊ शकत नाहीत हे त्यांनी पाहिले होते. अमरावतीला त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. वराडभर शाळा सु कॉलेजेस सुरू करून त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला. मागासलेल्या जातींच्या, गरीब व खेड्यातल्या अशा कुठल्याही मुलांना आता शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे याचे बरेचसे श्रेय डॉक्टर पंजाबरावांनाच आहे. देशातील दुःख दारिद्र्य नाहीसे व्हायचे असेल तर शिक्षण खेड्यापाड्यापर्यंत पोहोचले पाहिजे असे त्यांना वाटत असे. म्हणून तर त्यांनी शिक्षणाचा एवढा प्रसार केला. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक संस्था निर्माण केल्या. पहिली पाच वर्षे ते भारताच्या कृषी खात्याचे उपमंत्री व नंतरची पाच वर्षे याच खात्याचे राज्यमंत्री होते. त्यांनी आपल्या देशात जपानी पद्धतीच्या भातशेतीचा खूप प्रचार केला. त्यामुळे भाताचे दर एकरी उत्पन्न खूप वाढले. दिल्ली येथे पहिले जागतिक कृषी प्रदर्शन भरवण्यात त्यांचाच पुढाकार होता.
एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये आझाद हिंद सेनेच्या नेत्यांवर इंग्रज सरकारने खटला भरला होता. तो खटला दिल्लीच्या लाल किल्ल्यात चालू होता. आझाद हिंद सेनेच्या बचावासाठी निष्णात वकिलांची आवश्यकता होती. विनावेतन वकिली करणाऱ्या वकिलांची देशाला गरज होती. त्यावेळी डॉक्टर पंजाबराव देवास संस्थानाचे मंत्री होते. त्यांना दरमहा तीस हजार रुपये पगार मिळत होता. ती नोकरी सोडून त्यांनी बॅरिस्टरचा झगा अंगावर चढवला व आझाद हिंद सेनेची वकिली विनावेतन केली होती. अशी होती त्यांची देशभक्ती. अशा त्यांच्या देशसेवेच्या किती गोष्टी सांगाव्या. धडा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या जुन्या बालभारती पुस्तकातील धडे पाहण्यासाठी आपल्या S Study Challenge या चॅनलवर एकदा जाऊन नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन पाठासोबत. Thank you.